बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. दिवाळीच्या सर्वांना खूप शुभेच्छा. आता बातम्या विस्तारानं. वसुवारस आणि धनत्रयोदशीनंतर आज नरक चतुर्दशीचा दिवस. तिमिरातून तेजाकडे ही उक्ती सार्थ ठरवणाऱ्या दीपोत्सवाच्या पर्वातील आजचा एक महत्त्वाचा दिवस. आनंदाचा आणि मांगल्याचा सण असलेल्या दीपावली पर्वाला सळसळत्या उत्साहाची किनार आहे. आजची सकाळ उगवली तीच मुळी घरोघरी आनंदाचा आणि चैतन्याचा शिडकावा करत. पहाटे अभ्यंग स्नान करून नवे कपडे, खमंग फराळ, शुभेच्छांचा वर्षाव आणि हसऱ्या आनंदी गप्पा अशा वातावरणात आजची सकाळ घरोघरी रंगली. बच्चे कंपनीनं यंदाही फटाक्यांचा फारसा वापर केलेला नाही. दुसरीकडं दीपावली पर्वातील आजचा दिवस साऱ्यांनीच सौख्यानं आणि शुभेच्छांच्या उधळणीनं साजरा केला. यावर्षी मुबलक पाऊस झालाय. सुदैवानं गेले आठवडाभर पावसानं उघडीप दिली आहे. त्यामुळं आजची नरक चतुर्दशीची प्रसन्न पहाट उगवली आणि घरोघरी अभ्यंग स्नानाची लगबग सुरू झाली. सुगंधी तेल आणि उटणं लावून सचैल स्नानाची लगबग सुरू झाली. दुसरीकडं पहाटेच्या संधीप्रकाशात घराच्या दारात रंगावली उमटू लागली. वाऱ्याच्या मंद झुळकेबरोबर आकाशकंदील डोलत होते. एक एक दीप प्रज्वलित होऊ लागला आणि मनामनात दीपोत्सव अर्थात दीपावलीचा आनंद ओसंडून वाहू लागला. असं म्हणतात की एका छोट्याशा ज्योतीमध्ये सुद्धा अंधाराला भेदण्याची ताकद असते. हे दीप असतात नव्या आकांक्षांचे, शुभ विचारांचे आणि मंगलमय ऊर्जेचे. तर अंधार असतो दारिद्र्याचा, अज्ञानाचा, द्वेषाचा आणि स्वार्थी वृत्तीचाही. दिवाळीच्या निमित्तानं घरोघरी तेजोमय दीप प्रज्वलित होतात आणि सकारात्मक उर्मीची कंपनं मनाला जागृत करतात. दिवाळीची आजची पहाट अशाच मंगलमय वातावरणात उगवली. यंदा दिवाळीच्या पहाटेला हवेत फारसा गारवा नसला तरी सुदैवानं पावसानं सुट्टी घेतलीय. त्यामुळं यावर्षी दिवाळीची पहाट सगळ्यांनाच मांगल्याचे सूर घेऊन आली. स्नानानंतर घरातील लहान मुलांसह साऱ्यांनीच नवे कपडे परिधान करून शुभेच्छांचा वर्षाव केला. मोबाईलवरून तर दिवाळीच्या मेसेजचा पाऊसच पडत होता. तर अनेकांनी सहकुटुंब आणि मित्रपरिवारासह फराळाची मेजवानी लुटली. या निमित्तानं होणाऱ्या गप्पा मानवी स्नेहबंध घट्ट करणारे ठरले. यंदासुद्धा नरक चतुर्दशीच्या सकाळी फटाक्यांची फारशी आतषबाजी झाली नाही. बहुसंख्य कोल्हापूरकरांनी प्रदूषणाचा विचार करून फटाक्याला दूरच ठेवलं. दुसरीकडं अंबाबाई मंदिरासह अन्य मंदिरात आज भाविकांची चांगलीच गर्दी झाली होती. त्यामुळं परस्परांवर शुभेच्छांचा वर्षाव करत आज दिवसभर दीपावलीच्या सकारात्मक आणि मंगलमय भावभावनांची अनुभूती मिळाली.